तर महाराष्ट्रात बिहार होतोय का का गुन्हेगारी वाढलेली आहे आणि गुन्हेगारांचं एवढं धाडस झालं आहे की आम्ही त्यांचे वकील असून ते आम्हाला आता आमची हत्या करायला लागलेले आहेत. आणि आता एक ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करा, आम्हाला सुद्धा संरक्षण द्या.
गुन्हेगार आहे, गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. वकील सर्वतोपरी पक्षकारांना त्यांच्या न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. जे काही त्यांना शिक्षा वगैरे होते किंवा त्यांच्या विरोधात जो काही निकाल जातो, हे न्यायसंस्थेचं काम आहे. आलेल्या पुराव्यानुसार ते त्याप्रमाणे त्यांना शिक्षा वगैरे करत असतात किंवा तो न्याय यामध्ये वकिलांची कुठेही कमतरता नसते किंवा वकिलांची कुठेही चूक नसते. वकील त्यांच्या परीने प्रयत्न हे करत असतात, परंतु हा जो प्रकार वाढत चाललेला आहे हा गंभीर आहे.
वाढण्याचं खरं कारण काय?
राजकीय वरद असतं.
पक्षकारांना संरक्षण देतो, सगळ्यांना आम्ही संरक्षण द्यायचा प्रयत्न करतो आणि आज आमच्यावरतीच अन्याय होत आहे.
म्हणजे सरकार
पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा गोळीबार व्हायला लागले.
कायद्याची अंमलबजावणी पाहिजे तेवढी प्रखर होत नाही आहे, त्याच्यामुळं आरोपींना हे करण्याचं धाडस होत आहे. सरकारची हे पाहिजे तेवढी घट्ट पकड याच्यावर राहिलेली नाही आहे पब्लिकवरती, असं मला वाटतं. आंदोलन आहे हे आम्ही राज्यव्यापी करून जास्तीत जास्त तीव्र करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
आप देख रहे हैं।
Zero news.
Advocate protection कायदा, एक वकील.
झिरो न्यूजची ब्रेकिंग बातमी. प्रस्तावित वकील संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करा मागण्यासाठी वकिलांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. वकिलावर होणाऱ्या हल्ल्यामुळे वकील चिंताग्रस्त. राज्यातील वकिलावर होणाऱ्या हल्ल्याच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. राहुरी तालुक्यातील वकील दाम्पत्य राजाराम आढाव व मनीषा आढाव यांची 25 जानेवारीला हत्या करण्यात आली. त्यामुळे वकिलामध्ये चिंतेचे वातावरण आहे. वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी राज्यामध्ये प्रस्तावित वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी शुक्रवारी शहर वकील संघटनेच्या वतीने कामकाज बंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा काढण्यात आला. एक वकील लाख वकील, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करा अशा जोरदार घोषणाही यावेळी वकिलांनी दिल्या. या मोर्चात शहरातील सेंट्रल बार, कौटुंबिक न्यायालय वकील असोसिएशन, धर्मदाय आयुक्त न्यायालय बार असोसिएशनसह वकिलांसाठी संरक्षण कायद्यासाठी त्वरित अंमलबजावणी या मागण्यासाठी शुक्रवारी 9 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. वकील न्यायालयीन कामकाजात सहभागी होणार नसल्याचे जाहीरही करण्यात आले. मोर्चात जिल्ह्यातील सर्व वकील संघटना आणि वकील मोठ्या संख्येने न्यायालयीन कामकाज बंद ठेवून मोर्चात सहभागी झाले होते. Bar council of Maharashtra Goa यांच्या वतीने राज्य शासनाकडे प्रोटेक्शन बिल मसुदा 6 महिन्यापूर्वी सादर केलेला आहे. शासन स्तरावर कोणतीही कारवाई अद्याप झालेली नाही, त्यामुळे हा कायदा तातडीने करावा. झिरो न्यूजने जाणून घेतल्या वकिलांच्या प्रतिक्रिया. आज आपल्याबरोबर अहमदनगर शहरातील वकील संघटनेचे अनिता मॅडम, आपलं वृक्षालय तांदळे, स्नेहल गायकवाड आपल्याबरोबर आहे. मॅडम, आज जे वकील संघटनेने जे आंदोलन ठेवलं आहे याबाबत आपण माहिती द्याल.
आम्हाला वकील संरक्षण कायदा मंजूर व्हावा, कारण आज पाहिलं तर महाराष्ट्रात बिहार होतोय का गुन्हेगारी वाढलेली आहे आणि गुन्हेगारांचं एवढं धाडस झालं आहे की आम्ही त्यांचे वकील असून ते आम्हाला आता आमची हत्या करायला लागलेले आहेत. आणि अशा खूप घटना झालेल्या आहेत, छोट्या छोट्या घटना रोज होत राहतात, वकिलांच्या गळ्यापर्यंत येतं, वकिलांना अपमानास्पद वागणूक मिळते. पण आजपर्यंत आम्ही गप्प बसलो की जाऊ द्या बाबा, त्याची तळतळ असेल. पण आम्ही न्याय देताना एखादा गुन्हेगाराचा विरुद्ध न्याय जातो, त्यावेळी त्यांनी आमच्याजवळ येऊन आम्हालाच शिवीगाळ करणे किंवा आमचीच हत्या करणे हे कुठपर्यंत चालायचं, याचा उद्रेक झालेला आहे, सहनशीलतेचा अंत झालेला आहे. त्याच्यामुळं आज आम्ही सरकार दरबारी असं म्हणतोय की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करा, आम्हाला सुद्धा संरक्षण द्या. तुम्ही लहान मुलात जे गर्भात स्त्रीच्या गर्भात वाढणारं जो बाळ असतं, ज्याला जीव पण फुटत नाही, त्याचा सुद्धा तुम्ही कायदा केलेला आहे आणि डॉक्टरांचा सुद्धा कायदा केलेला आहे. डॉक्टरांवर हल्ले आता कमी झालेले आहेत, कुठल्याही डॉक्टरांची तक्रार नाही आहे. पण आज जर वकील जर गुन्हेगारीत राहत असेल, गुन्हेगारांच्या लोकांसोबत राहत असेल, तर आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मॅडम, लोकशाहीमध्ये आपण जर बघितलेलं आहे की पत्रकारावर हल्ले होतात, वकिलावर हल्ले होतात. आता आपण जे बघितलं, आता सांगितलं की डॉक्टरांवर हल्ले होतात. ही गंभीर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. येणाऱ्या भविष्यात आपल्याला काय वाटतं, कशी परिस्थिती असेल?
सर, संरक्षण कायदा जर मंजूर झाला नाही, वकिलांना संरक्षण कायदा जर मंजूर झाला नाही, तर ही परिस्थिती दिवसेंदिवस वाढतच जाईल. कारण जे काही गुन्हेगार आहेत ती गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. वकील सर्वतोपरी पक्षकारांना त्यांच्या न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. जे काही त्यांना शिक्षा वगैरे होते किंवा त्यांच्या विरोधात जो काही निकाल जातो हे न्यायसंस्थेचं काम आहे. आलेल्या पुराव्यानुसार ते त्याप्रमाणे त्यांना शिक्षा वगैरे करत असतात किंवा तो न्याय यामध्ये वकिलांची कुठेही कमतरता नसते किंवा वकिलांची कुठेही चूक नसते. वकील त्यांच्या परीने प्रयत्न हे करत असतात. परंतु हा जो प्रकार वाढत चाललेला आहे हा गंभीर आहे आणि हे जर आटोक्यात आलं नाही तर इथं प्रत्येक गल्लोगल्ली खून होण्यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे होण्याची शक्यता आहे.
गुन्हेगारी वाढण्याचं खरं कारण काय?
राजकीय वरद असतं,
म्हणजे राजकीय वरद असल्यामुळे जास्त प्रमाण.
कारण गुन्हेगार हा कोणत्या ना कोणत्या पक्षाशी संलग्न असतो किंवा कुठल्या तरी राजकीय नेत्याचा तो खासम खास असतो.
मॅडम, या चिंताजनक गोष्टी नाहीत का?
चिंताजनक गोष्टी आहेत आणि आम्ही ज्याला संरक्षण देतो, आम्ही आमच्या पक्षकारांना संरक्षण देतो, सगळ्यांना आम्ही संरक्षण द्यायचा प्रयत्न करतो आणि आज आमच्यावरतीच अन्याय होत आहे.
म्हणूनच प्रोटेक्शन.
म्हणजे सरकारी यंत्रणा खिळखिळी झालेली आहे,
खिळखिळ झालं.
आहे ना? म्हणजे आणि आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये कमी पोलिसांचं जे प्रमाण आहे ते एक मोठं कारण का असू शकतं?
आज पोलिसांचंच नाही तर पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा गोळीबार व्हायला लागलेला आहे.
म्हणजे हे दुर्दैव आहे.
दुर्दैव आहे महाराष्ट्राचं,
काल आपण जर बघितलं की फेसबुक लाईव्हमध्ये सुद्धा ज्यावेळेस मर्डर होतं त्यावेळेस चिंता ही
वाढलेली आहे महाराष्ट्राची.
माझा आहे की आता सध्या
कारण प्रदीप,
सातत्याने पत्रकार असो, डॉक्टर असो किंवा लोकशाहीच्या याच्यामध्ये आंदोलक असो, याच्यावर सातत्याने हल्ले होतात, याला कारण काय?
त्याला कारण असं आहे की समाजामध्ये जी विषमता पसरलेली आहे ती विषमता सगळ्यात मोठी झालेली आहे आणि गुन्हेगारांना जे काही म्हणजे असे आपण म्हणतो मोकळी सूट आहे, कायद्याची अंमलबजावणी पाहिजे तेवढी प्रखर होत नाही आहे, त्याच्यामुळं आरोपींना हे करण्याचं धाडस होत आहे.
हे कोणाच्या याला कारण राजकीय मोठं हे पाठबळ
राजकीय पाठबळ नसू शकतं, कारण आपण जर पाहिलं बरेचसे आरोपी हे एकदम गरीब घरातले, त्यांचा राजकीय कोणताही संबंध नसतो, असेही आरोपी आहेत की ते असे मोठमोठे कृत्य करत आहेत.
नाही. सध्याच्या परिस्थिती आपण जर गुन्हे बघितले सध्या आणि आपण दररोज बघतो की अल्पवयीन मुलांचा जास्त वापर गुन्ह्यामध्ये केला जातो आणि यावेळेस समाज हाही तेवढा कारणीभूत आहे असं मला वाटतं का तुम्हाला?
समाज कारणीभूत आहे आणि सरकारची ही पाहिजे तेवढी घट्ट पकड याच्यावर राहिलेली नाही आहे पब्लिकवरती असं मला वाटतं, कारण सरकारचं हे जेवढं काय प्रखर धोरण पाहिजे तेवढं धोरण काय राहिलेलं नाही.
कायद्याचा वचक कमी झालेला दिसतोय,
कायद्याचा वचक आहे तसाच आहे, पण त्याची अंमलबजावणी कमी प्रमाणात होत आहे असं दिसत आहे.
कारण आता परिस्थिती अशी आहे, गुन्हेगारांमध्ये जर मर्डर करून आला किंवा काय करून आला तर त्याला असं वाटतं की मी लगेच बाहेर सुटून होईल, असे प्रकार जास्त घडतात. याचा परिणाम
याचा परिणाम म्हणूनच पुढचे गुन्हा करण्याचा धाडस आरोपीचं वाढत आहे. आरोपी जे काय गुन्हे पुढचा करतो, मागच्या गुन्ह्यामध्ये त्याला जी सूट मिळते, त्याला जे समजा कायदेशीर सॉफ्ट कॉर्नर म्हणतो आपण, त्याला सॉफ्ट कॉर्नर मिळतो, त्यामुळं आरोपी पुढचा गुन्हा करण्याचा धाडस करत आहे.
म्हणजे आपण मग ज्या बघितलं की वकिला कोर्टामध्ये गुन्हे हे चालतात, पण त्याला शिक्षा जी आहे, जे लेंदी प्रोसेस आहे त्यामुळं शिक्षा होत नाही, त्यामुळं आणखीच गुन्हेगारीत लोक यायला लागले.
लेंदी प्रोसेसपेक्षा काय झालेलं आहे, समाजाने एक म्हणजे कोणत्याही चांगल्या कामापासून लांब जाण्याची जी समाजाची वृत्ती आहे, जे काय साक्षीदार असतील हे असतील त्यांनी हिरिरीने सहभाग घेऊन जे काय साक्ष एकदम व्यवस्थित मेहरबान कोर्टासमोर देणं गरजेचं असतं, त्याच्यापासून ते लांब राहिल्यामुळं हे असे प्रकार वाढत आहेत असं मला तरी वाटतं.
आता जे वकिलावर हल्ला झाला यानंतर वकील संघटना कशा पद्धतीने हे करेल?
नाही, वकील संघटना आता आम्ही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची मागणी केलेलीच आहे. महाराष्ट्रात येत्या अधिवेशनामध्ये तुला कायदा मंजूर करून लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि ते जर झालं नाही तर हे जे आमचं आंदोलन आहे हे आम्ही राज्यव्यापी करून जास्तीत जास्त तीव्र करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. सगळे महाराष्ट्रातले वकील बांधव एकत्र येऊन आम्ही या आंदोलनाची तीव्रता मोठ्या प्रमाणात करणार आहोत.